डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने शहरभरात विविध कार्यक्रम घेण्यात आले. महाजनपुरा येथील सबोधी बुद्ध विहार येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नवयुवक बहुउद्देशीय संस्थेतर्फे भीमजयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. विविध प्रकारच्या स्पर्धा, खेळ, वेशभूषा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, डान्स स्पर्धा, थोर पुरुषांवर व्याख्यान, महात्मा जयंतीनिमित्त हारार्पण असे विविध कार्यक्रम या महोत्सवात होत आहेत. मोठ्या संख्येने या उत्सवात महिला पुरुष उपस्थित होते. महाजनपुरा येथील सबोधी बुद्ध विहार येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नवयुवक बहुउद्देशीय संस्थेतर्फे भीमजयंती महोत्सव आयोजन करण्यात आलं. महेश आठवले, हर्षल आठवले, बबलू आठवले, रमेश आठवले यांनी या महोत्सवाचं आयोजन केलंय. यावेळी पाहुणे म्हणून सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया व गौरीशंकर हेडा उपस्थित होते. डॉक्टर चंदू सोजतिया यांचा संस्थेतर्फे भावपूर्ण सत्कार करण्यात आला. भीमगीतांवर तसंच चित्रपटातील गाण्यांवर लहान मुलांनी नृत्य सादर केलेत. विविध प्रकारच्या स्पर्धा, खेळ, वेशभूषा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, डान्स स्पर्धा, थोर पुरुषांवर व्याख्यान, महात्मा फुले जयंतीनिमित्त हारार्पण असे विविध कार्यक्रम महोत्सवात होत आहेत. या महोत्सवात मोठ्या संख्येने महिला पुरुष उपस्थित होते.